दर्शक असणार आहे, हे परिवर्तन घडवणार असणार आहे आणि खरोखरच देशाला देश याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करून आणि मुक्त
वोट करायला यावं यासाठी आज आपण बाईक रॅलीचं आयोजन केलं आहे. I am very happy की इथे भरपूर लोक आली तरी आपण ते स्लोगन करून जाणार, जनजागृती होईल.
सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की कृपया आपण मॅडमच्या आजूबाजूला यायचं आहे. सर्व सन्माननीय अधिकारी,
चुनो अच्छी सरकार, हो न करना जी
जोरदार टाळ्या.
की मंजूरी, करो जिम्मेदारी पूरी, मतदान बड़ा है जरूरी, करो जिम्मेदारी पूरी, मतदान बड़ा है जरूरी.
निश्चितच.
मतदानाच्या बद्दल जनजागृती करण्यासाठी आज आपण कल्याण दुर्गाडी चौक येथे अ, म- बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. याचं महत्त्व हे आहे की वीस मेला आपल्याकडे इलेक्शन अ, आहे लोकसभेची आणि त्यावेळेस लोकांनी जास्ती प्रमाणात बाहेर येऊन मतदान करायला पाहिजे. यासाठी आपण लोकांना मोटिवेट करण्यासाठी हे बाईक रॅलीच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत एक मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.